Preview.
उतरल्यानंतर मुद्दामून मी का बोलतोय?
नमस्कार, Zamini Haqikat चॅनलवर आपले स्वागत.
कारण मी माणसाला त्या दोष देत नाही, मी यंत्रणेला दोष देतोय.
येत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बॅगा तपासण्यात आल्या, यांचं हेलिकॉप्टर तपासण्यात आलं.
आणि सगळी चॅनल्स आहेत त्यांना मी सांगतोय की हे जे मी बोलतोय ते दाखवा.
आपण पुढं बघू शकता, साहेबांना स्वतः व्हिडिओ बनवलेले आहे.
मी हेलिकॉप्टरने आल्यावरती 8-10 जण माझ्या स्वागतासाठी उभे होते. म्हटलं काय करायचंय? नाही, बॅग तपासायची. म्हटलं तपासा. त्यांचा व्हिडिओ काढलाय. मग त्या अधिकाऱ्याला विचारलं. एक लक्षात घ्या, कुठेही तुम्हाला चौकशीसाठी किंवा तपासणीसाठी अडवलं तर जे तपासतायत त्यांचं सुद्धा ओळखपत्र तपासा, त्यांना कुठे नोकरीला आहे त्या नोकरीचं अपॉइंटमेंट लेटर तपासा, आणि जसे तुमचे खिसे तपासतात त्यांचेही सुद्धा खिसे तुम्ही तपासा. कारण हा अधिकार आहे आपला, हा अधिकार आहे मतदात्याचा, तो मूलभूत अधिकार आहे लोकशाहीचा, तो कोणालाही तुम्हाला अडवता येणार नाही. तुम्ही सुद्धा त्याचं सगळं तपासा, हा अधिकार आहे तुम्हाला. नाक्या नाक्यावरती जेवढ्या वेळा अडवतील आणि जेवढ्यांना अडवतील त्यांनी सगळ्यांनी तपास अधिकाऱ्यांचे खिशापासून ओळखपत्रापर्यंत सगळं तपासा. आणि यंत्रणेला मी सांगतोय की मी काही रागावलेलो नाही अजिबात. तुम्ही तुमचं कर्तव्य करताय, मी माझं कर्तव्य करतोय. मग मी त्याला विचारलं, जशी माझी बॅग तू तपासलीस, मोदी शहांची बॅग तपासलीस का रे? तपासायला हवी की नको? त्या दाढीवाल्या मिंद्याची तपासायला हवी की नको? गुलाबी जॅकेटाची तपासायला हवी की नको? दुसरा तुमचा कोण? टरबूज, त्याची बॅग तपासायला हवी की नको? कारण पंतप्रधान येतात सगळं, मला मी बघितलेलं नाही, पण वायुदलाचं विमान वापरत असतील तर तो गुन्हा आहे. पंतप्रधान आल्यानंतर रस्ते बंद होतात, दुकानांना सांगतात बंद करा, ट्रॅफिक अडवला जातो आणि मग हे सुसाट वेगाने जातात. पण पंतप्रधान असो, अमित शाह असो, मिंधे असो, टरबूज नाही देवेंद्र असो, अजित पवार असो, यांच्या बॅगा जर का निवडणूक अधिकारी तपासणार नसतील तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तपासतील आणि तिथे मात्र पोलिसांनी मध्ये यायचं नाही, निवडणूक आयोगाने मध्ये यायचं नाही. आमच्या बॅगा तपासण्याचा अधिकार जसा तुम्हाला आहे तसा प्रचाराला जो कोणी येईल त्याची बॅग तपासण्याचा अधिकार हा मतदाराला आहेच आणि तो आम्ही बजावल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांच्या बॅगा तपासा. कारण लोकसभा निवडणुकीत हेलिकॉप्टरमधून मिंद्यांच्या बॅगाच्या बॅगा चालल्या होत्या, नाही कपड्याच्या बॅगा होत्या. एवढे कपडे एका वेळेला घालता तुम्ही?
एक तर उन्हाळा होता, पण एवढ्या बॅगा तुम्ही उतरवताय. या सगळ्या बॅगा जर यंत्रणा तपासणार नसेल तर माझे शिवसैनिकच नव्हे तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तपासतील. होऊन जाऊ द्या, मोकळ्या वातावरणात निवडणुका घेऊया. तुम्ही आमचं तपासा, आम्ही तुमचं तपासतो. येऊ द्या उघडं, सगळंच उघडा, काही हरकत नाही आम्हाला. पण हा जो काही नालायकपणा चाललाय याला मी काही लोकशाही मानायला तयार नाही. ही लोकशाही असू शकत नाही. लोकशाहीमध्ये कोणी मोठा नाही आणि कोणी छोटा नाही. पंतप्रधान एक तर देशाचे पंतप्रधान आहेत, शपथ घेताना त्यांनी जी शपथ घेतलेली आहे की मी सगळ्यांशी सारखा वागेन. मग मी पंतप्रधानांना सांगतोय, तुम्ही इथे महाविकास आघाडीच्या प्रचाराला सुद्धा आलं पाहिजे, कारण तुम्ही भाजपचे पंतप्रधान नाहीत, तुम्ही देशाचे पंतप्रधान.